नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra news वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार आपणा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरामध्ये आलेलो आहोत आणि मालेगाव शहरामध्ये गेल्या काही एका महिन्याभरापूर्वी गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचं या ठिकाणी शानदार असं उद्घाटन झालं आणि याच बँकेचे MD Pranav sir आज आपल्याशी या बँकेच्या योजनांसंदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहेत. सर, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, महिन्याभरापासून आम्ही बघतोय की आपल्या बँकेमध्ये येणाऱ्या ग्राहकांचा प्रचंड असा ओघ या ठिकाणी येतोय. नक्की या बँकेमध्ये कुठकुठल्या योजना दिल्या जातात ज्यामुळे ग्राहकांचा जो येणारा कल आहे तो दिवसेंदिवस वाढतोय?
1995 साली कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार साहेबांनी गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना नाशिकमध्ये केली. गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक म्हणून हिची स्थापना झाली. मालेगावमध्ये ही गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची ही पाचवी शाखा आहे. साधारण 225 कोटीचा टर्नओव्हर किंवा खेळतं भाग भांडवल किंवा त्याच्यावरती आज बँक काम करते. गोदावरी बँक मालेगावमध्ये अर्थसहाय्य करण्यासाठी आज शाखा तिची सुरू केलेली आहे. मालेगाव शहरामध्ये सहकारी बँक म्हणून, कोऑपरेटिव्ह बँक म्हणून कमीत कमी व्याजदरामध्ये आपण सोने तारण शेतकऱ्यांसाठी आणि शेतकरी सोडून कमीत कमी याच्यामध्ये आपण अर्थसहाय्य करतोय.
सर, आपण म्हणता की कमीत कमी दरात आपण अर्थसहाय्य करताय. जे नवीन उद्योजक असतील, तरुण असतील, ज्यांना नवीन उद्योग स्थापन करायचा असेल, अशा नवीन उद्योजकांसाठी आपल्याकडे कुठल्या योजना आहेत का?
नाशिकमध्ये आम्ही वैयक्तिक कर्ज, वाहन कर्ज, बिझनेस प्रायोरिटी, शैक्षणिक कर्ज, शैक्षणिक संस्था कर्ज, प्रोजेक्ट लोन, मुदत कर्ज, हायपोथिकेशन, मशिनरी लोन या प्रकारच्या सर्व प्रकारच्या आमच्या packages Godavari urban cooperative bank साधारण देते. प्रामुख्याने मालेगावमध्ये शेतकरी बांधवांसाठी आम्ही 7.5% सोने तारण कर्ज देतो. त्याची मर्यादा 1 लाख रुपयापर्यंत आहे आणि शेतकरी सोडून इतर ग्राहकांसाठी आम्ही 8.5% सोने तारण पुरवतो, कर्ज पुरवतो. त्याची मर्यादा 4 लाख रुपयापर्यंत आहे.
गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही साधारण नाशिकमध्ये ज्या चार बँकांमध्ये, चार शाखांमध्ये जे अर्थ पुरवठा जी करते, त्यात 50,000हून अधिक आमचे गोदावरी अर्बन बँकेचे सभासद आहेत आणि ह्यांच्यामार्फत आम्ही कर्ज पुरवठा नाशिक शहराला करतो. मालेगावमध्ये शाखा सुरू करत असताना आपण RTGS, NEFT, mobile banking या सर्व सुविधा आपण मालेगावमध्ये देत आहोत.
सर, नवीन वाहन जर घ्यायचं असेल एखाद्याला, त्या वाहन कर्ज आपण मगाशी म्हटलात, ही वाहन कर्ज जास्त किती टक्के दराने आपण नवीन सभासदांना देऊ शकतात?
वाहन कर्ज आमचं हे 9% आम्ही जो कोणी कर्जदार असेल त्याला आम्ही पुरवतो वाहन कर्ज.
सर, प्रत्येक बँक स्थापन करताना किंवा शाखा ओपनिंग करत असताना कुठला ना कुठला उद्देश डोळ्यासमोर येत असतो. आता मी तुमचं पॉम्पलेट बघतोय की शेतकरी टिकेल तर शेती पिकेल, असं एक छानसं आपण या ठिकाणी उदाहरण या ठिकाणी दिले. आणि खरं तर शेतकरी बांधवांचा नवीन उद्योग स्थापन करायचा असेल किंवा शेतीमध्ये नवीन भांडवल द्यायचं असेल तर शेतकरी बांधवांसाठी अजून कुठल्या एखाद्या योजना आहेत का ज्याच्यामुळे त्यांना अजून पुन्हा आपल्या बँकेमध्ये येता येईल आणि त्यांचा फायदा घेता येईल?
नाही, <clears throat> basically Godavari urban cooperative bank ही अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे. शेतकऱ्यांसाठी RBIनी ज्या ज्या आम्हाला कर्ज पुरवठा करण्यासाठी जी नियमावली किंवा जे आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत गॅजेट्स, त्याच्याप्रमाणे आम्ही कर्ज पुरवठा करतो. त्यात आम्ही फक्त सोने तारणमध्येच आम्ही शेतकरी कर्ज पुरवठा आम्ही करू शकतो आणि तो आमचा सगळ्यात कमी आहे असा आमचा म्हणजे मालेगाव, नाशिक शहरामध्ये आणि मालेगावमध्ये याचा व्याजदर आमचा सर्वात कमी आहे सहकारी बँकांमध्ये.
सर, आपण महिन्याभरापूर्वी आपल्या बँकेचं ओपनिंग केले, आतापर्यंत आपल्या बँकेचे किती सभासद झालेले आहेत?
100हून अधिक आमचे बँकेचे सभासद झालेले आहेत आणि साधारण आम्ही 50 लाखापर्यंत अर्थसहाय्य ह्या एक महिन्यामध्ये आम्ही मालेगावला वाटप केले 50 लाख रुपयापर्यंत.
कर्ज वाटप केले. सर, आपण बँकेबद्दल सांगितलं, परंतु आपल्याबद्दल थोडक्यात जनतेला ऐकून घ्यायला खूप आनंद वाटेल.
मी प्रणव वसंतराव पवार, मी गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा साधारण 2011पासून संचालक आहे आणि नाशिकला डॉक्टर साहेबांच्या, डॉक्टर कर्मवीर कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार साहेबांच्या निधनानंतर माझ्याकडे गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून पद आलं आणि तेव्हापासून मी बँकेमध्ये काम करतो आहे. त्यावेळेस बँकेच्या ठेवी साधारण एक 72 कोटी ठेवी होत्या. आज बँकेच्या 150 175 कोटीपर्यंत आमचा व्यवहार गेलेला आहे.
सर, आपलं शिक्षण किती झालेलं आहे आणि बालपण असेल, प्राथमिक शिक्षण असेल, कॉलेज आपलं असेल, हे सगळं कुठं आपलं झालेलं आहे सगळं हे?
मी सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे कोपरगावला. मी आधी माझं प्राथमिक शिक्षण नाशिकमध्ये अभिनव आणि मराठा हायस्कूल, मराठा विद्याप्रसारकचंच ते युनिट आहे, त्याच्यामध्ये झालेलं आहे. आणि नंतर इंजिनिअरिंग मी कोपरगावला केलेलं आहे. तर मी सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे, पण सिव्हिल इंजिनिअरिंग करता करता मी म्हणजे झालेल्या उपस्थित झालेल्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये मी बँकेमध्ये अचानक येऊन करतोय काम.
नक्की सर. आणि याच्यामध्ये परिवाराचा सहभाग कसा आहे सर?
माझ्या एक भगिनी आहेत अमृताताई पवार, त्या बँकेच्या चेअरमन आहेत आणि त्या 2016पासून बँकेच्या चेअरमन आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे.
नक्की सर. खूप आनंद वाटला सर तुमच्याशी बोलताना. सर, मालेगावकरांसाठी किंवा मालेगाव परिसरातील शेतकरी बांधव असतील, नवीन उद्योजक असतील, तरुण असतील, यांच्यासाठी काय संदेश द्याल?
बँकिंग व्यवस्था किंवा ही जी काही आत्ताची जी काही व्यवस्था आहे ना, आत्ताच्या ह्या 21व्या शतकामध्ये आपण काम करत असताना, राहत असताना खूप अडचणींचा सामना इथून मागे आणि इथून पुढेही करावा लागणार आहे. त्यातल्या त्यात कमीत कमी भागभांडवलामध्ये कसा जास्तीत जास्त व्यवसाय युवकांना करता येईल याच्यासाठीच मी त्यांना खरं तर शुभेच्छा देईल आणि बँकेची कमीत कमी गरज त्यांना पडेल. जरी मी बँकर असलो तरी कमीत कमी गरज त्यांना पडो अशा अपेक्षा व्यक्त करतो.
अपेक्षा. नक्की सर, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. खरं तर सांगायचं म्हटलं की प्रणव पवार सर जे आहेत त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितलं. मी जरी बँकर असलो परंतु समाजातील जे समाज घटक असतील यांना कदाचित बँकेत येण्याची आणि सोने तारण ठेवण्याची वेळ येऊ नये, परंतु जे शेतकरी बांधव आपल्या शेतीसाठी भांडवल त्यांना पाहिजे असेल, नवीन उद्योजक असतील, नवीन तरुण असतील, यांना काही नवीन उद्योग स्थापन करायचा असेल तर बँकेच्या माध्यमातून त्यांना एक कमीत कमी व्याजदरामध्ये त्यांना नक्कीच या योजनेचा फायदा घेता येईल. आणि आशा बाळगतो की मालेगाव शहर आणि परिसरातील सर्व जे नवीन समाज घटक असतील त्यांनी एकवेळेस बँकेला भेट द्यावी आणि बँकेमध्ये अशा योजनेचा लाभ घ्यावा. प्रबंधभूमीसाठी वैभव पवार सर, मी सुनील बेलदार, मालेगाव, नाशिक.